आमचे स्पेशल गेस्ट काही असणार आहेत. तर आपली आता गाडी तयार आहे राईडसाठी.
I never really know what's going on.
Good morning, good morning, good morning, good morning friends, welcome to Xtreme GT. तर मित्रांनो, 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 तर आता वाजले सकाळचे 6:30, संडे आहे आणि संडेला मी चाललो आहे तो म्हणजे राईडला आणि राईडला चाललो आहे तो म्हणजे कारने. तर आपल्याबरोबर आज आमचे स्पेशल गेस्ट काही असणार आहेत, ते म्हणजे मी तुम्हाला दाखवतो त्यांना पिकअप केल्यानंतर. आणि आज आम्ही राईडला चाललो आहोत ते म्हणजे कारने आणि कारने फार धमाल येणार आहे. खूप दिवस झाले गाडी काढली नाही आहे कार, त्याच्यामुळे आज म्हटलं कारने आज राईडला जाऊ, थोडंसं बेनेलीला आपण आराम देऊ आणि कारने आज एक जागा आपण एक्सप्लोअर करू. तिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला ती जागाही भरपूर आवडणार आहे. तर चला लवकर जाऊ, आपल्याला कार काढायची आहे, त्यानंतर आपले स्पेशल गेस्ट आहेत त्यांना पिकअपही करायचं आहे आणि जायचं आहे आणि लगेच मागे यायचं आहे. पण जी जाग्यावर जाणार आहे तिथली जागा खूप एन्जॉय करायची आहे. तर चला let's go. तर आपली आता गाडी तयार आहे राईडसाठी आणि थोडीशी गाडी साफ करून घेतली, धुळीने भरपूर माखलेली होती पण आता जरा साफ करून घेतली आहे, स्वच्छ वाटते. आणि चला आता जाऊन लगेच आपण राईडला सुरुवात करू. नमस्कार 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 फ्रेंड. तर आता आपण सकाळपासून तुम्हाला माझी दाखवलं काय काय धावपळ होती, ती थोडीशी कमी दाखवायला मिळाली कारण मला सकाळी गाडी उठवायची होती शिवणेवरून आणि तिथून मग आमचे जे स्पेशल गेस्ट आहेत त्यांच्याबरोबर मी आता चाललो आहे राईडला, तर त्यांनाही तुम्हाला भेटवायचं होतं. तर त्यामुळे धावपळीमध्ये जास्त शूट नाही करता आलं, माईक सेटअप करायच्यामध्ये भरपूर अर्धा पाऊण तास गेला. पण आता मी तुम्हाला आमचे जे स्पेशल गेस्ट आहेत त्यांच्यावर मी चाललो आहे राईडला, तर ते दाखवणार आहे. आणि आता आम्ही चाललो होते म्हणजे नेकलेस पॉइंट मध्ये वरती आणि हायवेला थोडं ट्रॅफिक आहे, बऱ्यापैकी वातावरणही सुंदर आहे. तर अशा सुंदर वातावरणात आमचे जे सुंदर गेस्ट आहेत त्यांच्यावर मी चाललो आहे, ते म्हणजे आमचे आहेत Jasbir madam.
Hello hello guys, hi. खूप दिवस झाले मी ह्याचा ऐकतीये की मॅडम तुम्ही चला आमच्या बरोबर, आणि त्याचं चॅनल बघून मी स्वतः खूप इन्स्पायर झाली आहे आणि त्याच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. अतोनात कष्ट करून सुद्धा हा मुलगा ह्याच्यासाठी वेळ काढतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. सो माझ्याकडून त्याला खूप शाबासकी. आणि तुम्ही नेहमी त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
मॅडमचं ऐका आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला तर मॅडम निघूया आपल्या पुढच्या जर्नीला.
येस.
चला let's go.
तर मित्रांनो, आता आपली जर्नी सुरू झाली आहे. समोरचं वातावरण तुम्ही बघू शकता की फार छानपैकी डोंगर आणि स्वच्छ असं वातावरण आहे आणि गर्दी तेवढी दिसते रोडवरती. आणि त्या गर्दीला आपण काय म्हणू शकता, चिरत चिरत आपण चाललो फटाफट. आणि आता आपला आवडता पॉईंट येणार आहे, जो मी तुम्हाला नेहमी दाखवतो आपल्या ब्लॉग मध्ये, तो म्हणजे समोर डोंगर तुम्ही बघू शकता, सुंदरपैकी डोंगर आहेत. आणि आता येणार आहे तो म्हणजे कात्रज टनल, जो त्याच्यातून पूर्ण आपली ज्यावेळी गाडी जाते त्यावेळी फार सुंदर असा व्ह्यू दिसतो. थोडासा पुढे राहिलाय, पुढे जरा आपण गेलो की मी तुम्हाला नक्की दाखवतोय. आणि अशा या सुंदर वातावरणात कार आणि राईड आणि सुंदर अशी सकाळ ह्याच्यामध्ये खूप मजा देते नेहमी गाडी चालवण्यासाठी. फक्त एवढेच आहे की ट्रॅफिक मिळता नाही, नेहमी ते आपली जी बोलणं असतं, ट्रॅफिक मिळाली की होईल, मगच सगळं घाण होतं. काय मॅडम, घाण होतं ना?
नाही रे, मी घाण नाही होत, कारण तो राहाड गाडगा आहे, तो ते चालणारच. आपण त्याला म्हणजे तो प्रॉब्लेम समजूनच नाही घ्यायचा. म्हणजे तो प्रॉब्लेम असा नाहीच, it's a part of life, it will be there always.
life पण ठीक आहे, पण लाईफ ही काय सगळ्या ट्रॅफिक मध्ये लागलं की झालं.
नाही ना, so we have to bear with it आणि enjoy with the things around us.
<laughs> हा बरोबर, ते आपण रिलेट करू शकतो. आता लाईफ मध्ये थोडं ट्रॅफिक विफिक असतं तसंच आहे.
हा, अडथळ्याशिवाय मजा नाही रे.
बरोबर बरोबर. अशा प्रकारचे छान छान आम्हाला काही काही मॅडम सांगत असतात, त्याच्यामुळे अजून मोटिवेशन आम्हाला मिळतं. आता समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, तुम्ही बोलत होतो, आता समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा व्ह्यू बघितला की असं वाटतं हा आता चाललो होतो आपण बाहेर, पुण्याच्या बाहेर. हा ज्यावेळी आपण कात्रजचा टनल ओलांडतो त्यावेळी लिटरली पुण्याच्या बाहेर जातो आणि पूर्ण ते वाईब सुरू होतात की हा सुट्टी किंवा सुट्टीचे वाईब सुरू होतात असं म्हणू शकता तुम्ही.
Sense of freedom you can say.
Yes, बरोबर. मित्रांनो, आता मॅडमशी गप्पा गोष्टी करत करत वेळ कधी गेला कळत नाही. आणि आता पहिला आपला स्टॉप लागला तो म्हणजे चहासाठी. तर मॅडमने आमच्यासाठी आणलं
मी आणलाय पंजाबी पराठा आणि गुजराती लोणचं.
गुजराती लोणचं आणलंय.
This is called गोर केरीनू अथाणू.
What? काय काय
गोर केरीनू अथाणू म्हणजे गोड कैरीचं लोणचं.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मॅडम पंजाबी आहे, त्यामुळे काय काय मध्ये कळणार नाही माहित नाही, पण ते आपल्याला समजावतील काय काय ते.
अरे पण ते गुजराती शब्द आहे हा पराठा.
गुजराती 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 बोललेत.
चहा आणू का?
नाही, आपण आधी हे खाऊया की चहा घेऊया, काय करायचं आहे?
पराठा गरम तसं चहा बरोबर छान लागेल. मी चहा घेते, तुझं चालू दे.
हा ठीक आहे.
तर मॅडमने आता भरपूर काय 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 खायला आणलं होतं. थोडंसं म्हणजे पराठ्याने खाऊन आता थोडं बरं वाटलं. म्हणजे मॅडम असण्याचे फायदे जरा चांगले आहेत. त्यांनी काय काय खायला आणलं, त्याच्यामुळे जरा मस्तपैकी खाऊन आता आम्ही पुढच्या जर्नीला आमच्या सुरुवात करतो आहोत. तर आलो आता गाडीमध्ये. अजून आपल्याला प्रवास किती आहे? I think 6-7 किलोमीटरचा प्रवास आहे अजून, जवळच आहे जसं चाललं नेकलेस पॉईंट. तर आता चला प्रवासाला सुरुवात करू, गाडी मागे घेऊ आणि करू. मॅडमने, मॅडम काय केलं, मॅडमने गोळ्या बिळ्या घेतल्या तुमच्या. चला चला निघू.
मग काय, पाऊसही पडायला लागलाय गौरव.
तर मित्रांनो, आता बाहेर सुंदरपैकी पाऊस सुरू झालाय आणि मॅडम त्या निमित्ताने आपल्या मॅडम सुद्धा फार छान छान अशा कविता करतात. तर त्याच्यापैकी कविता मॅडम आता आपल्याला ऐकवणार आहेत आणि ते तुम्ही एन्जॉय करा. फार सुंदर अशा कविता करतात, फार फार मार्मिक अशा कविता मॅडम करतात. तर तुम्हाला त्या नक्की आवडतील आणि आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. तर आता जास्त टाइम नाही घालत आहे, मॅडम आपल्याला कविता ऐकवतील छानपैकी. Start madam.
गवसण्यातील जगणं.
वा.
जे जे गवसलं कर्दमातुनी कमळाला, ते ते गवसू देत मला. मी श्वास माझे ओतून आणीन रंग सारे, ती ती कला साधू देत मला. राहुनी भवातून लावीन सूर माझाच, अनादी तू रहा साक्षी मनी, अनादी तू रहा साक्षी मनी, प्रकाश तुझा गवसावा नभी.
वा.
सृजनाची वाट चालू देत मला, सृजनाची वाट चालू देत मला. मी धूळ होईन वाटेवरी, मी धूळ होईन वाटेवरी, तुझ्या अस्तित्वाचा दरवळ येई. मी धूळ होईन वाटेवरती, तुझ्या अस्तित्वाचा दरवळ येई. नभात उमटो हरफ माझी, नभात उमटो माझी हरफ. सृष्टीच्या सुरात मिळू देत मला. जे जे उमटले काळाच्या ओघा, जे जे उमटले काळाच्या रेघांवर, ते ते नवे अंकुर दे मला. मी झरण होईल अस्तित्वाचा, मी झरण होईल अस्तित्वाचा, अवघ्या जगात पसरू दे मला. जे जे गवसलं कर्दमातुनी कमळाला, ते ते गवसू देत मला.
वा वा, छान मॅडम, छान. खूपच सुंदर आणि मार्मिक अशी कविता होती आणि खूप सुंदर अशी मॅडमने सांगितली. तर मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आता पुढची जर्नी आपली सुरू होत आहे. आता थोड्याच किलोमीटरवरतून आपण पोहोचणार आहोत, ते म्हणजे नेकलेस पॉइंटला. थोडंसं लांब राहिलं आहे, एखाद किलोमीटर आहे आणि आपण लगेच पोहोचू आणि त्यावेळी मी कॅमेरा ऑन करेन.
तर आता कार आपण पार्क केलेली आहे इथे आणि कार पार्क करून आता आपण चाललो आहोत म्हणजे नेकलेस पॉईंटच्या इथे. तर नेकलेस पॉईंटच्या इथे आता आपण बघणार आहोत. थोडी गर्दी कमी आहे, मागच्या वेळी मी आलो त्यापेक्षा कमी दिसतंय गर्दी, पण त्यावेळी मी जरा सकाळी आलेलो, पण मी ज्यावेळी जाणार असतो त्यावेळी मग गर्दी कमी झालेली, पण आज ओव्हरऑल लेट येऊनही गर्दी कमीच आहे. तर आता आपण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. मॅडम तुम्ही पहिल्यांदाच बघणार आहात ना मॅडम?
हो, येस, पहिल्यांदाच पाहणार आहे.
तर मॅडमला पहिल्यांदाच आपण आणला नेकलेस पॉईंट बघायला. आपण आता भोर येथे आहोत आणि इथून आपण हे करणार आहोत. बरेच इथे रायडर्स आणि आले आणि आता पॉईंट बघू, इथे जवळच तिथे आहे पॉईंट. चला जाऊ आपण तिथे बघू. हा जो शेप आहे ना तुम्हाला दिसतोय समोर बघा, हा जो शेप सगळा दिसतोय ना तो नेकलेस सारखा आहे, याला नेकलेस पॉइंट म्हणतात.
हा, वाव. पुण्यात राहून मी आजपर्यंत कधीच या स्पॉटला आलेली नाहीये.
वर म्हट नाही आलं का अजून स्पॉटला? नाही आलंय कधी?
नाही.
अरे बापरे, कधी झाला आपल्यामुळे तुम्ही आलाय, आम्हाला फार छान वाटलं. त्या निमित्ताने बघितला तुम्ही नेकलेस पॉइंट.
धन्यवाद. येस.
तर मित्रांनो आता मी तुम्हाला दाखवतो तो म्हणजे आपले ड्रोन शॉट. म्हणजे ड्रोन शॉट म्हणजे माझ्या हातात ट्रायपॉड आहे आणि ट्रायपॉड घेऊन मी हा पूर्ण तुम्हाला दाखवतोय ओव्हरऑल व्ह्यू कसा आहे तो. म्हणजे बघू शकता हे पूर्ण नेकलेस सारखं असल्यामुळे याला नेकलेस पॉइंट असं म्हटलं जातं. आणि हा तुम्ही बघू शकता हिरवगार एकदम पाऊस पडून गेलाय, भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे हा शेप ही खूप छान दिसतोय. इथे वरती ना तुम्ही ज्यावेळी पावसाळ्यात येता त्यावेळी खूप छानपैकी हिरवागार निसर्ग तुम्हाला दिसतो इथून. तर हा पॉईंट तुम्हाला नेकलेस पॉईंट कसा वाटला भोरमधला तर तुम्ही मला नक्की सांगा. हा तुम्हाला ते हळूहळू आणि हा ओव्हरऑल व्ह्यू बघा तुम्ही किती छान आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा सुंदर असा नजारा पावसाळ्यातला तोही कसा वाटला मला नक्की सांगा. तर आता जसबीर मॅडम आपल्या नावाने दादा त्यांना गणपतीचं असं अक्षराने सॉरी नावाने गणपतीचं रूप देणार आहेत. तर आता बघू आपण त्या दादा कसे तयार करतात त्यांच्या जसबीर मॅडमच्या नावाने गणपतीचं एक सुंदर असं रूप. तर आपण हे शूट नक्की तुम्हाला आवडेल आणि आपण ते नक्की बघू. तर आता तुम्हाला जो गणपती आम्ही छानपैकी दादाने जो काढला गणपती, तो मॅडमच्या हातात आहे, तुम्ही बघू शकता. हा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. खूप सुंदर असा गणपती बाप्पांचं चित्र नावाने त्यांनी काढलंय. आपण मॅडम काय होतं, हरविंदर नाव होतं आणि जसबीर हे सरांचं नाव आहे, हे मॅडमचं नाव आहे आणि त्याच्यातून दादाने गणपतीचा साकारलाय खूप सुंदर असं.
हरविंदर आणि जसबीर साकारलाय.
तर खूप सुंदर अशी कला आहे आणि खूप सुंदरपणे
आपणही प्रयत्न करू शकतो, आपणही असं काय काय घरी बसून ट्राय करू शकतो. There is a no limit for inspiration. So definitely we would like to see this kind of artwork from you guys. Thank you.
बघा किती सुंदर आहे. आर्टला कधी लिमिट अशी नसते. तुम्ही कुठल्या प्रकारे कशी आर्ट तुम्ही दाखवताय त्याच्यावरती आणि तुमची कला आहे त्याची. आणि खूप सुंदर अशी कला दादाने दाखवली. आता या पॉइंटला बाय करायचा टाइम आला आहे.
आपण बाय करूयात.
तर bye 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 bye. तर आता आम्ही चाललो आहोत आता घरी. साधारण वाजल्यात आता 9:30 वाजल्यात. सकाळी 8ला निघालो होतो ना मॅडम?
हो.
7:30 8च्या मध्ये आम्ही निघालो आहोत आणि आता निघतो आहोत घरी. तर तुम्हाला आजची जर्नी आम्ही दाखवली संडेची आणि राईट कशी
7:18 आमची जर्नी सुरू झाली होती. आत्ता वाजलेले आहे
चालले ना, 9:30 वाजले,
9:35.
9:35 झाले एक्झॅक्ट टाइम मॅडम. पण खूप छान अशी जर्नी होती, खूप मजा आली, खूप गप्पा गोष्टी आल्या.
सुंदर अनुभव होता.
खूप मजा आली खूप. आम्ही ते पॉईंट मॅडमने पहिल्यांदा बघितल्यामुळे त्यांना खूप छान वाटला पॉईंट. आणि असेच आपण मॅडम जाऊ कधीतरी राईडला पुन्हा एकदा.
नक्की नक्की. आणि मी तुझ्या व्ह्युअर्सला पण म्हणेन की you guys also can join him and let's have a good vibes.
तर अशा प्रकारे आपण आजच्या ब्लॉगचा शेवट करतो आहोत. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर Xtreme GT चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचं प्रेम या ब्लॉगवरती भरपूर सारा द्या. Sign off Xtreme GT, bye bye.